नमस्कार मित्रांनो, आलो होतो विजयच्या दुकानात. विजयचं कृष्णा एंटरप्राइजेस हे दुकान आहे, माही सेवा केंद्र. सर्व प्रकारचे त्याच्याकडे ऑनलाईन काम केली जातात. विजय, आता शेतकऱ्यांसाठी काय स्कीम चालू आहे?
शेतकऱ्यांसाठी सध्याला सोलारचं चालू आहे. रानातील विहिरीवरती सोलार.
हां, शेतकऱ्यांसाठी ती पीक विमा?
पीक विमा सध्याला तरी बंद आहे.
बंद आहे का?
पण होईल लवकरच चालू.
सरकारकडून काही घोषणा झाली का कर्जमाफीची?
नाही, अशी अधिकृत घोषणा अजून तर नाही, पण चालू आहे सध्याला.
पण काही घोषणा झाल्यानंतर आपल्याकडे काय दुकानात त्याविषयी फॉर्म, ऑनलाईन फॉर्म वगैरे?
सरकारचं GR वरती की कसं ते कॅटेगरी ठेवतात.
ते सोलरची काय स्कीम आहे बरं शेतकऱ्यांसाठी?
सोलारच्या शेतकऱ्यांसाठी 3 HP, 5 HP, 7.5 HP असं क्षेत्रानुसार स्कीम आहे.
होय का?
2.5 एकरापर्यंत 3 HP, 2.5 ते 5 एकर 5 HP, 5 एकरच्या वरती 7.5 HP.
बरं बरं, असू द्या. आता विजय पण थोडं कामात दिसतोय, उभा राहूनच बोलतोय, पण काय त्याने आपल्याला बहुमूल्य वेळ दिला आणि सुंदर अशी माहिती सांगितली शेतकऱ्यांसाठी. तर सर्व शेतकऱ्यांनी या ज्या सरकारच्या स्कीम आहेत त्याचा लाभ उठवावा. धन्यवाद.